नमस्कार, माझे नाव कृष्णा शिवाजी बांगर. माझ्या शाळेचे नाव, मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय राबवण्यात आले. त्यामध्ये मी एक ग्रंथालयामधून एक पुस्तक घेतले. या पुस्तकाचे नाव आहे सईचे पंख. एका शहरामध्ये सई नावाची मुलगी राहत असे. त्या शहराचे नाव संभाजीनगर असे होते. त्या त्या शहरामध्ये एक त्या सई त्या शहरामधील एका ती सई इयत्ता सहावीमध्ये शिकत असे. त्या सईला ती तिच्या त्या सईच्या वडिलाचे नाव रमेश होते आणि तिच्या आईचे नाव सीमा होते. आणि तिला एक भाऊ होता. त्या भावाचे नाव होते गणेश. तर तिला एका दिवशी तिच्या मैत्रिणीच्या घराकडे जाते. तर तिची मैत्रीण आणि ती खूप चांगली मैत्रिणी होती. त्यांची कधीच भांडणं नसे होत. पण एके दिवशी काय झालं, शाळेच्या पहिल्या दिवशी तिचा बड्डे होता. तर तिने एक नवा परीच्या पंखाचा ड्रेस घालून शाळेमध्ये आली. तर सईला तो ड्रेस खूपच आवडला. मग सईला तो ड्रेस मिळवायचाच होता. मग ती खूप नाराज झाली, कारण की त्यांच्याकडे तेवढे पैसे नव्हते तसा ड्रेस घेण्यासाठी. पण ती खूप दुःखानं घरी आली की ती खूप दुःखानं रडू लागली, कारण की तिला तसा ड्रेस पाहिजेत होता. तर तिच्या आई वडीलसुद्धा विचारत जात, तू का गं नाराज आहे, तू का नाराज आहे? तर ती सांगतच नसे. तसेच 2 दिवस झाले. तिसऱ्या दिवशी ती शाळेतून आली, जेवण गिवण केलं, तर ती झोपी गेली की मग तिला एक स्वप्न पडले की तिला एक परी म्हणाली, तुला एक पंखाचा तसा ड्रेस मिळेल, पण तुला एक कसोटी पार करावी लागेल. मग सई म्हणाली, काय कसोटी? ती परी म्हणाली, ही जंगलातून या जंगलात तुला एक परीच्या पंखाचा ड्रेस मिळेल. मग ती सई जरा जरा पुढे चालत जाते. तर तिला एक माकड भेटते. ते माकड म्हणते की तू कशासाठी जंगलामध्ये आली आहे? तर सई म्हणाली, मला एका परीने सांगितले की इकडे परीच्या पंखाचा ड्रेस आहे. तर मग ती म्हणाली तसं माकड म्हणाला, हाड, ते वाकडा लावत जाय तिला, या पंख तर या जंगलामध्ये मिळतील? अशक्य. मग तो पुढं जातो आणि मग सई जरा जरा पुढे चालत जाते. सईला खूप हे धाडसी होती. ती जरा जरा करत गेली. तिला एक अस्वल भेटलं. ते अस्वल म्हणे, मी तुला ते पंखाचं हे दाखवतो, पण तू मला एक गाणं सांग. मग ती त्याला एक गाणं सांगते. तेव्हा तो अस्वल म्हणतो की या दिशेने गेल्यावर तुला सोन्याचे ते ड्रेस पंख, परीच्या पंखाचा ड्रेस मिळेल. तर सई जरा जरा करून तो पंखाचा ड्रेस मिळवते. मग तिच्या आईने तिच्या तोंडावर पाणी टाकले की ती उठलं तर ते स्वप्न होतं. तर ती खूप नाराज झाली. मग तिच्या मम्मी पप्पाला सांगितलं तिनं. मग तिच्या मम्मी पप्पा म्हणाले, तुझे दागिने दे, मी ते सोनाराकडे नेतो आणि सईला आपण एक तसा तिच्या मैत्रिणीकडे जसा फ्रॉक आहे तसा फ्रॉक आणून देऊया. तर मग तिच्या बड्डेलाच देऊया. तर मग सईचा वाढदिवस असतो तेव्हा सईचे पप्पा तिच्या आईचे दागिने काढून नेतात आणि सोनाराकडे गहाण ठेवून ते पैसे घेतात आणि तिच्या आवडीचा तो ड्रेस घेतात आणि तिला गिफ्ट देतात. मग सई खूप खुश झाली. धन्यवाद.